खाऱ्या पाण्याच्या अनोख्या विवरामुळे जगाच्या नकाशावर लोणार सरोवरचे नाव कोरले गेले हजारो वर्षांपासून लोणार अर्थात उल्कानगरी आश्चर्य या ठिकाणावर नेहमीच अद्भुत गोष्टींचा उलगडा होत गेलाय प्राचीन स्थापत्य कलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरामध्ये चार दिवसांपासून होत असलेल्या विस्मयकारक किरणोत्सवामुळे लोणार पुन्हा एकदा चर्चेत आलाय चौदा ते एकोणीस मे पर्यंत सलग चार दिवसापासून भगवान विष्णूच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक होतोय एकोणीस तारखेपर्यंत सूर्यकिरणांचा हा सोहळा भाविकांना तब्बल दहा मिनिटे अनुभवायला मिळाला विश्वाला भुरळ घालणाऱ्या लोणार सरोवराच्या काठी वसलेल्या शहराला या किरणोत्सवामुळे एक वेगळं असं महत्व प्राप्त झालंय दैत्यसुदन मंदिराजवळ आपण सध्या उभे आहात जे मंदिर एकूण अठराशे अठ्याहत्तर साली त्या अगोदर मातीच्या खराखाली दबलेलं होतं कारण मुघलांचे आक्रमण होण्याच्या आधी आपल्या काही विशिष्ट लोकांनी त्याला मातीने झाकून घेतलं होतं परंतु काही काळानंतर ते उघडण्यात आलं सर्वांसाठी खुलं करण्यात आलं आज त्याच मंदिरामध्ये श्री विष्णू भगवान यांच्यावर सूर्याचा किरणोत्सव होत आहे आणि हा सोहळा बघण्यासाठी अनेक भाविक भक्त इथे येत आहेत लोणार शहरासह सरोवराला ऐतिहासिक आध्यात्मिक वारसा देखील लाभलाय वैज्ञानिक दृष्ट्या ही ही भूमी महत्त्वपूर्ण आहे नमस्कार मी प्रथम हाके आ, मी सध्या स्थापत्यशास्त्राचं विद्यार्थी असून आज मी इथे दैत्यसूदन मंदिरामध्ये जो किरणोत्सव होतो त्याचे एक नयनरम्य दर्शन आ, आज आपल्या सगळ्यांना घडलेले आहे स्थापत्यशास्त्राचा एक उत्तम नमुना असलेलं हे मंदिर आ, बरेच वर्ष जमिनीखाली गाडलं गेलेलं होतं परंतु उत्खनानंतर जेव्हा ते वरती आलं तेव्हा हा सुंदर स्थापत्य कलेचा एक नमुना आपल्याला सर्वांचा डोळ्यासमोर उघडा झालेला आहे लोणार शहरात दैत्यसुदन मंदिरात भगवान विष्णूंची पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध करतानाची मूर्ती आहे या मूर्तीच्या ललाटी म्हणजेच दैत्यसुदनाच्या मस्तकी चौदा मे पासून सूर्यकिरणांचा एक प्रकारे अभिषेकच होत आहे मी गोपाळ ठाकरे रिटायर्ड आर्मी पर्सन आ, मी जगातल्या आणि भारतातल्या बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे आणि मी वाशिमचा राहणार आहे तर इथले लोणार हे जगप्रसिद्ध सरोवर आणि हे मंदिर हे आम्ही इथे परी पूर्वी कधीच झालेलो नव्हतो तर आज आम्हाला किरणोत्सव बघायला भेटला जो पाच दिवस चालतो आणि मला खूप अभिमान आहे की मी इतक्या वाशिमचा आहे आणि लोणारच्या एवढ्या जवळ आहे तर जसं बावीस जानेवारीला आपण सर्वांनी अयोध्येचा रामलल्लाचा जो किरणोत्सव बघितला त्यानंतर लोकांच्या मनात एक क्रेज निर्माण झाली आणि तसेच या मंदिरात सुद्धा हा जो किरणोत्सव होतो याबद्दल एक कुतूहल लोकांच्या मनात निर्माण झालं ज्यामुळे आज इथे एवढी गर्दी झालेली आहे ही किरणे मूर्तीला आल्हाददायी स्पर्शानं भाविकांना सुखद अशी अनुभूती देत आहेत हे मंदिर प्रसिद्ध होतं आपल्या शिल्पकलेनं आणि आपल्या भव्यतेमुळे आता ते प्रसिद्धीस पावलं आहे या ठिकाणी होत असलेला किरणोत्सव अद्भुत सुंदर अवर्णनीय असा असलेला हा अनेक रहस्य या मंदिराची झाकून राहिलेली दडपलेली आहे एक एक रहस्य जसं जसं उत्पन्न बाहेर येत आहे तसं तसं लोकांचा लोढा या ठिकाणी वाढत आहे या रहस्यांवर याच्या इतिहासावर या ठिकाणी झालेल्या अनेक जगनमान्य राजांच्या भेटींवर या ठिकाणी झालेले अनेक काही प्रसंग असतील या सगळ्यांचा इतिहास हा लोकांसमोर आला पाहिजे यासाठी लोहारकर टीम निश्चितच यापुढे काम करत राहणार आहे चौदा ते एकोणीस मे या कालावधीत सूर्यकिरणांचा हा उत्सव दहा मिनिटे सुरू असतो हे मनोहरी दृश्य पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे